हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये माहितीच आहे की आम्ही शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी आलेले आहोत विथ माझ्या माहेरची पूर्ण फॅमिली. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजचा आमचा शिर्डीमधील दुसरा दिवस असणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला समजेलच. तर आज आम्ही एक दिवस एक रात्र म्हणजे चोवीस तासासाठी रूम केलेली होती. तर कालचा दिवस तर आम्ही आलेलाच होता, त्याच्यानंतर एक रात्र राहिलो आणि आज दिवसभर आम्ही फिरून संध्याकाळी निघणार आहोत. तर इथं सकाळी नाश्ता वगैरे किंवा चहा पाणी करून आंघोळ्या वगैरे करून सगळेजण आवरून आता निघालेले आहोत आम्ही खाली, म्हणजेच हॉटेलची रूम सोडण्यासाठी. तर इथं भाऊ ते चाव्या वगैरे जमा करत आहे आणि अशा प्रकारचं आमचं जे राहिलेले होतं ते निवासस्थान होतं, खूप छान होतं आम्हाला तर राहून किंवा तिथलचा एक्सपिरियन्स खूप छान आला.
आम्ही आता चोवीस तास राहिलेले आहेत, आता निघालेले आहेत शिर्डीवर.
स्वच्छता, सोय सगळं काही आहे, शांतता आहे, वातावरण फ्रेश आहे. आणि आता खाली गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मोठं राऊंड आहे ते. आणि इथं सगळेजण असे म्हणत होते की असं जावंच वाटत नाही, आणखीन एक दोन दिवस राहावं असं वाटत होतं. तेच घरचं आपलं शेड्यूल असतं ना, सकाळी उठायची, कामं करायची, स्वयंपाक सगळं काही मुलांचं करायचं, थोडंसं त्याच्यातून निवांत होऊन छानपैकी वेगळं आयुष्य किंवा वेगळे दिवस थोडेसे एन्जॉय करायला छान वाटत होतं सर्वांनाच, मुलांना पण आणि आम्हा तिघी बहिणींना पण आणि भाऊजाईला पण.
तिकडे जमा करायचे असत्या काउंटरला.
आणि वडिलांना तर सगळेजण एकत्र पाहून त्यांनासुद्धा छान वाटतच असेल आणि आई असती तर आईलासुद्धा खूप असंच छान वाटलं असतं. तर पाहू शकता हा आहे खालचा परिसर. तर झाडं वगैरे छान आहेत आणि बसण्यासाठी पण इथं कठ्ठे दिलेले आहेत आणि मुलांसाठी तर झोके, घसरगुंडी छान होती. आणि इथं मुलांबरोबरच आम्ही सुद्धा आनंद घेतलेला आहे झोका खेळण्याचा. प्रिया, अभय, भक्ती किंवा माझी बहीण पण छोटी खेळलेले आहेत, मी नाही खेळले, पण आम्ही ते मुंबईमध्ये असतात ना गार्डनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही वाटलं नाही. पण बाकीचे जे सगळेजण मेंबर होते ना, सगळ्यांनी मस्त फुल एन्जॉय केलं. हे बहा दोन भाऊ आपल्या बहिणींना कसे मोठे झोके देत आहेत ते. आणि ही आहे छोटी बहीण, छोटी आहे ती छोटीच राहणार, मस्तच झोका खेळून फोटो व्हिडिओ करत आहे आणि काढत आहे. तिला पण खूप उत्साह आहे अशा गोष्टींमध्ये. तर इथं अशा प्रकारे ऊन असो आणि सकाळी सकाळी तर इथं पक्ष्यांचे आवाज किंवा वातावरण इतकं छान वाटतं ना, आणि हवा अशी खिडकीतून येते, खूप भारी वाटतं. आणि थोडंसं रोजच्यापेक्षा वेगळं आयुष्य किंवा वेगळी सुरुवात झाली ना दिवसाची, त्याच्यामुळे पण स्पेशल वाटतं. जसं की आपण घरी सगळे कामं वगैरे करायचे, उठल्याबरोबर आपल्याला एकामागे एक सुरुवात करायची असते आणि असं वेगळ्या ठिकाणी आल्यानंतर आणखी थोडंसं लाईफ छान वाटतं.
ए बघ ती घाबर ना जरासं.
तर इथं तेच सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद किंवा बघा वडीलसुद्धा झोका खेळत आहेत, त्यांनासुद्धा नातरुंडामध्ये एकदम छान वाटत आहे.
हाय पिलू, छान वाटलं शिर्डीमध्ये.
हा हा.
मस्त मज्जा आली. दर्शन पण खूप छान झालं. निमित्त आहे सगळेजण एकत्र कुठेतरी प्रवास करायचं आणि तो पण ट्रेननी. आणि कसं आम्ही मुंबईवरून लातूरला जातो वेळेस ट्रेननं नेहमी जातो, पण जे जवळपास राहतात ना त्यांना ट्रेनची गरज पडत नाही.
अंजली,
बसने किंवा जीपने किंवा स्वतःच्या फोर व्हीलरने येतात जातात. त्याच्यामुळे त्यांना ट्रेननी प्रवास करायचा खूप कौतुक होतं असं सगळेजण मिळून असं निमित्त होतं. पण त्या निमित्ताचं इतकं छान स्वरूपामध्ये झालं ना, छान साई दर्शन पण झालं आणि असं एन्जॉय पण करताना भेटलं. इथे कॅन्टीन आहे आणि ओन्ली दोन रुपयाला चहा मिळतो, तो पण एवढा मोठा मिळतो. आम्ही चहा पिला आणि त्याच्यानंतर इथं दहा रुपयाला पॅकेट असं नाश्ता असतो, त्याच्यामध्ये पुरी आणि मुगाची डाळ असते छान केलेली. तर अशी नाश्त्याची पण सोय आहे. पाण्याची बॉटल पाच रुपयाला, असं उगा कमीत कमी किमतीमध्ये आणि छान सुविधा इथं येणाऱ्या भक्तांसाठी किंवा येणाऱ्या भाविकांसाठी केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठेही हॉटेलमध्ये किंवा इकडे तिकडे जायची गरज नाही. गरज पडली की तिथे अकरा वाजेपर्यंत नाश्ता मिळतो, चहा मिळतो. आम्हाला हे नंतर दुसऱ्या दिवशी माहिती झालं. आणि पाहू शकता इथं सकाळी सकाळी मस्त असं आम्ही सगळेजण नाश्ता करत आहोत. आणि पुरी आणि भाजी असते वाटलं होतं मध्ये, पण पुरी होती पण भाजी नव्हती, मसाला पुरी होती आणि मुगाची डाळ होती.
आलू की नहीं है,
ती सगळ्यांनाच खूप आवडली आणि पोटभर सर्वांनी नाश्ता पण केला.
मूंग और पुरी है, मूग पुरी, पण ते बिस्किट कुठे गेले समजलेच नाही तर. खाइये अहो ओय मामा भांजे दिसले, पप्पा पप्पा दिसले.
मूड ऑफ असतं आणि त्यातलं तर अजून मूड ऑफ होते.
हा पायऱ्या नाही तो माहित. चला तुम्ही तर लहान आनंदीच्या वरच्या झालात ना अजून, आधीच घाबरायलात तुम्ही तर लयच. तर आम्ही आता आलेले आहोत साई तीर्थ थीम पार्कमध्ये. चला आतमध्ये कशा प्रकारे आहे ते पाहूयात आपण. बाहेरून तर खूप छान वाटतंय. काय झालं?
जसं की आता आम्ही आलेले आहोत साई तीर्थ थीममध्ये, तर इथं मोठ्यांसाठी तिकीट होतं पाचशे तीस रुपये आणि लहानांसाठी चारशे बारा रुपये तिकीट होतं. आणि त्याच्यामध्ये विथ फूड केलं तर आणखीन चाळीस रुपये एक्स्ट्रा होते. आणि खरं तर इथं मोठं वॉटर पार्क पण आहे, पण तिथं खूप तिकीट पण होतं. आणि विशेष म्हणजे आपल्या बॅग्स आहेत ना त्याचे पण वेगळे परचेस म्हणजे तिकीट होते. आणि इतक्या आमच्या सर्वांच्या बॅग होत्या, आम्ही हॉटेल सोडलेलं होतं त्याच्यामुळे सर्वांच्याच बॅग होत्या. मग आता त्याचं पण कुठे ठेवणार आणि इतक्या जणांचं, त्याच्यापेक्षा म्हटलं आपण साई तीर्थ थीममध्ये येऊयात. पण इथं पण आलं तर इथं पण बॅग्सला वेगळे चार्ज लागले, त्याच्यामुळे असं वाटलं की आम्ही हॉटेलमध्येच बॅग ठेवून आलो असतं तर बरं झालं असतं.
असो, तर आता आम्ही इथं साई तीर्थ थीममध्ये आलेले आहोत आणि इथं खूप छान वाटलं. अगोदर काय झालं ना, इथं भक्ती थोडंसं नाराज होती कारण तिला वॉटर पार्कला जायचं होतं, पण आम्ही म्हटलं की नको, लहान मुलं वगैरे आहेत आणि नंतर जाऊयात म्हणून आधी आपण त्या चाकूरच्या वॉटर पार्कला जाऊन आलेले आहोत, त्याच्यामुळे तिचं कॅन्सल केलं. अभय, ऋषी, समोर, शुभू हे चौघजण मुलं मुलं तेवढे गेले आणि आम्ही इकडे सगळेजण मिळून आलो. तर इथं अगोदर टायमिंगनुसार मध्ये सोडत होते, तर इथं अगोदर सगळ्यात सर्वात अगोदर म्हणजे लंका दहनचा शो होता आणि तो इतका छान होता ना, आणि विशेष म्हणजे हा थ्री डी होता, त्याच्यामुळे तर आणखीनच छान वाटला. अगोदर थोडेसे ज्यांचे मूड ऑफ होते ना, हा थ्री डी लंका दहनचा शो पाहिल्यानंतर फ्रेश झाले आणि आनंदी पण झाले सगळ्यांचे चेहरे.
हो हो, क्या ख्याल है. हाँ प्रिया, तू उभा कर, माझ्याकडे आडवा असेल व्हिडिओ. हाँ, वो हमें रियली दिखते हैं, ऐसे ही होती है ना. नहीं, हम जाने वाले हैं, मुंबई में रहते हैं ना. हाँ हाँ हाँ,
ऐसे रहते कैमरे रहते
फिल्म सिटी में. हाँ, फिल्म सिटी में. हम्म, से प्रिया,
Please remove their three D लिए कुछ सूचनाएं हैं, कृपया ध्यान दीजिए.
ए भक्ती, चष्मा घाल म्हणतात पप्पा भैया.
स्पॉन्डिलाइटिस और हार्ट के पेशेंट तथा गर्भवती महिलाओं के लिए मूवेबल चेयर अलाउड नहीं.
ए इकडे बघा म्हणा, सगळेजण असं करा. हनुमानाचा लंका दहनाचा थ्री डी शो पाहायला सगळ्यांनाच खूप मजा आली.
तर आम्ही पुढे द्वारकामाई जो शो पाहणार आहोत ना, तर त्यातील साईबाबांचं पात्र करणारे जे ॲक्टर होते ना, त्यांनी पूर्ण साईबाबांची वेशभूषा घेतलेली होती आणि अशा प्रकारे इथे सगळेजण दर्शन पण करत होते. आणि तिथं आपल्याला व्हिडिओ शूटिंग वगैरे करू दिलेली नाही, त्याच्यामुळे मोबाईल बंद होता. आणि खूप छान आपल्याला साईबाबांचं जे जीवनचरित्र आहे ना त्याच्यातून दाखवण्यात आलं. आणि मुलांना जे काही प्रश्न होते ना ते त्याच्यामध्ये सगळे काही त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आपोआप मिळतात की साईबाबा कसे होते किंवा त्यांचं कार्य किंवा त्यांना दिवाळी कशी साजरी केली, पाण्यावरती दिवे कसे लावले, हे सगळं काही आपल्याला त्या द्वारकामाई ह्या कार्यक्रमामधून दाखवण्यात आलं. आणि मुलांना पण छान वाटलं की सगळी काही माहिती प्रत्यक्षात आपल्याला दिसत आहे. त्या काळानुसार त्याचं प्रोजेक्ट पण होतं आणि खूप भारी होतं.
छान वाटायले ना भक्ती? छान वाटायले का भक्तीला ते हनुमान?
तर आता सगळ्यात महत्त्वाचं पार्ट म्हणजे फोटो सेशन करायचं राहिलेलं आहे, कारण आम्ही आतापर्यंत फोटो काढलेच नाहीत कुठे पण. आणि इथं सगळे त्याचे जे प्रोग्राम होते ना साई तीर्थ थीमचे, ते झालेले आहेत. आणखीन एक आहे, तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे तो नेक्स्ट पार्टमध्ये टाकेन. आणि इथं पाहू शकता, इथं वडील, भाऊ, बहीण विथ फॅमिली सगळेजण, जसं वडील, तिघी मुली, मुलगा, सून असं सगळेजण मिळून फोटो काढत होतो. आणि ह्याच्यामध्ये स नव्हते म्हटलं तर मुलं तेवढे नव्हते. छोट्या बहिणीचे दोन, अभय आणि दुसऱ्या बहिणीचा एक ऋषी, तो तेवढा नव्हता ते वॉटर पार्कला गेल्यामुळे. तर असो, आम्ही सगळेजण इथं मस्तपैकी फोटो वगैरे काढले आणि थोडंसं थट्टा मस्करी चालत राहते आमचे फोटो काढते वेळेस. आणि किती छान होते इथं साईबाबांचे झालं तर हे गोविंदाची मूर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, इतकं छान वाटत होतं ना पाहून की असं पाहतच राहावं असं वाटत होतं. तर या जे काही आहेत ना त्या व्हिडिओ स्वरूपातील आठवणी आहेत आणि त्या नेहमी आपल्यासोबत राहाव्यात म्हणून हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये खूप बिझी आहे. कुणी शेताला जातात, कुणी घरी राहतं, तर कुणी प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, पण एकत्र येऊन अशा प्रकारचा आनंद घेण्यामध्ये वेगळी मज्जा असते. आणि या मुलांच्या बालपणीच्या आठवणी आणि केलेली मज्जा ही कायमस्वरूपी लक्षात राहणारी आहे. चला तर मग भेटूया लवकरच नेक्स्ट पार्टमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.